घरी काम करताना अनेकदा आपल्या हातातून पाणी पडते, काच फुटते किंवा प्लेट पडते. आपण या घटनांना सामान्य समजून त्याकडे दुर्लक्ष करतो. पण ज्योतिषशास्त्रात यातून शुभ अशुभ संकेत मिळतात. घरात काच फुटणे किंवा अचानक हातातून प्लेट पडणे हे विनाकारण घडत नाही. या घटना आपल्याला भविष्याशी संबंधित अनेक संकेत देतात. हे संकेत कोणत्या प्रकारचे आहेत समजल्यावर आपल्या भविष्यातील संकटापासून सावध राहू शकतो. घरात घडणाऱ्या छोट्या छोट्या घटना आपल्याला कोणत्या प्रकारचे अशुभ किंवा शु शुभ संकेत देतात, चला पाहूयात. आरतीचे ताट पडणे. जर पूजा करताना आरतीची थाळी किंवा कोणतेही पूजा साहित्य अचानक तुमच्या हातातून पडले तर ते चांगले लक्षण मानले जात नाही. याचा अर्थ असा की देव तुमच्या उपासनेवर खुश नाही किंवा तो ती स्वीकारत नाही. याशिवाय पूजा करताना आरतीची थाळी हातातून पडते हे देखील एक संकेत मानले जाते की येत्या काळात तुम्हाला काही मोठ्या समस्येचा सामना करावा लागू शकतो. अशा परिस्थितीत कोणताही निर्णय किंवा महत्त्वाचे काम विचारपूर्वक केले पाहिजे. तसेच देवाची भक्तिभावाने आणि शांत मनाने योग्य पद्धतीने पूजा करा. कलशातून पाणी सांडणे. असे मानले जाते की जर पूजेसाठी पाण्याने भरलेले भांडे घेऊन जाताना पाणी किंवा भांडे खाली पडले तर ते अजिबात चांगले लक्षण नाही. याचा अर्थ असा की तुमचे पूर्वज तुमच्यावर रागावले असतील. याशिवाय हातातून पाण्याने भरलेला ग्लास पडणे हे देखील अशुभ लक्षण आहे. असे मानले जाते की घरात किंवा कुटुंबात येणाऱ्या काही समस्येचे लक्षण असू शकते. याबद्दल एक समजुती अशी आहे की जर काचेतून पाणी पडले तर याचा अर्थ असा की कोणी तहानलेला किंवा भुकेलेला व्यक्ती तुमच्या दारात येऊ शकतो. यामुळे जुन्या काळात लोक घरात पाणी पडल्यावर अन्नाचे प्रमाण वाढवत असत, जेणेकरून घरी पाहुणे आल्यावर अन्नाची कमतरता भासू नये. काच फुटणे. काही लोकांचा असा विश्वास आहे की घरात काच फुटणे शुभ नाही. हे सूचित करते की नजीकच्या भविष्यात जीवनात काही अडचणी येऊ शकतात. तथापि काच फुटण्याशी संबंधित चिन्हे शकुंतला शास्त्रात किंवा कोणत्याही धार्मिक ग्रंथात नमूद केलेली नाही. पण वास्तुशास्त्रानुसार जर घरात काच किंवा आरसा तुटला तर तो ताबडतोब घराबाहेर काढावा. घरात तुटलेली काच ठेवणे शुभ मानले जात नाही. ते घरात ठेवल्याने नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढू शकतो आणि सकारात्मक ऊर्जा कमी होऊ शकते. अशा परिस्थितीत जर तुम्ही चुकून काच किंवा आरसा फोडला तर मग त्याला ताबडतोब घराबाहेर काढा. धान्य सांडणे. स्वयंपाकघरात काम करताना अचानक तुमच्या हातातून गहू, तांदूळ किंवा कोणताही धान्याचा डबा खाली पडला तर ते शुभ मानले जात नाही. असे म्हटले जाते की जमिनीवर धान्य पडणे हे अन्नपूर्णा मातेचा अपमान करण्यासारखे आहे. अशा परिस्थितीत ती तुमच्यावर रागावू शकते आणि तुम्हाला आयुष्यात समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. याशिवाय धान्यावर पाऊल ठेवणे देखील खूप अशुभ मानले जाते. अक्षत हा लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहे. अशा परिस्थितीत जर तुम्ही त्यावर पाऊल ठेवले किंवा त्याची पेटी तुमच्या हातातून पडली तर ती लगेच ती उचला आणि कपाळाला लावा. तसेच देवी लक्ष्मी आणि देवी अन्नपूर्णा यांच्याकडून नक्की क्षमा मागा. असे न केल्याने त्या व्यक्तीच्या घरात आणि कुटुंबात समस्या निर्माण होऊ शकतात.